लोकांची ग्रामपंचायत आहे, दोन याडपटका होईना बाया घ्यावं लागत आहे. ये बाई मग आता काय करते, तिला विचारलं सई <laughs> कुठे अंगठा टेको पण ये मग आता काय करते, तुझ्याशिवाय कोठा पुरा होत नाही. हा? मग प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीत दोन याडपटका होईना बाया घ्यावं लागत आहे. मग प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीत दोन पोर घ्यायला काय हरकत आहे? असायलाच. ही जुनी मंडळी म्हणते त्यांना जमन का, तुम्ही काय सोन्याचा धूर काढला तर ते काढायचे, तुम्ही खिडक्या खाल्या ते चौकटी खातील, पण सगळे खाना. तुम्ही संडासाच्या खिडक्या ऐकले ते भांड भांडे ऐकतील, पण सगळे खाना. काही म्हणजे एकानं खायचं असं कसं झालं? हा, थोडं पोरांना नाही करू द्या ना. आपण पोरा एक वाक्य सांगा, पोर एक एक वाक्य सांगा, तरुण एक शक्ती आहे, फक्त वापरून घेतली पाहिजे, काही करू शकते. शक्ती नाही आहे ती, शक्ती नाही. दहा पोरं येऊ द्या, पंधरा पोरं येऊ द्या, आता थोड्या वेळाने पंगत बसू द्या, पंधरा पोरं येऊ द्या, फक्त एक जणांना माईकवर सांगा शेवटच्या पंक्तीला बुंदी नाही, तीन टोकरे घेऊन पळायच्या. पण तुम्ही जर नुसतं तुमचीच लाल करायची म्हणले तर कसं जमले? जुन्या मंडळीनं थोडं सरकून घेतलं पाहिजे. आता करा तुम्ही. हा, दोनदा सरपंच केलं तर तुला तिसऱ्यांदा फॉर्म भरायची काय गरज आहे का? झाली ना, जिरली ना गावाची. तू बावळटपणा नुसता एकटाच लावून धरितो, म्हणजे मरायचंय का बाकीच्यांनी? का बाकी अक्कल नाही गावात कोणाला? तू एकटाच पंडित आहे का? काय बाकीचं गाव का काय शान खातं का काय? तू एकटा शान आहे. बावळटपणा दोनदा घेतला ना बोखांडी तुला गावानं, मग आता तिसऱ्यांदा काय दुसऱ्याला नकोच का चान्स? बावळट नाही ते. पार पंच्याहत्तरच झालं तरी एकदा इच्छा आहे काय नदीवर निघा आता, काय इच्छा करतो? अरे उलट्या पोरांना बोलून घेऊन सांगितलं पाहिजे, हे पोरं मी दहा वर्ष सांभाळले, आता तुम्ही सांभाळा, मी तुमच्या मागे कधी बी आहे. पोरं तो फोटो लावतील ग्रामपंचायतीत, पण किडा एकदा होऊ द्या, काल होऊ द्या, गेला फॉर्म भराय, पेनच टाकानं. आता लखवा जायला होता त्याच्या पेनच टाकानं, सहा अर्ज फाटले. तो ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भाऊ, फॉर्मच संपले तर काय भरायचं तुला? एकदा इच्छा आहे का चौथ्या मजल्यावर ग्रामपंचायत असली तर तुझा शिंगवर वय झाला विषय सोडून द्यावा, काय मत आहे महाराज? आणि विशिष्ट वयामध्ये विशिष्ट गोष्ट शोभते, नंतर तिचा पश्चाताप होतो. मजा होते. हे जगात येणार का? जगामध्ये एक खातंय महाराज, मिलिटरी. वय पाहून कामात ठेवतो आणि बुद्धी ठेवून पेमेंट देते. जगातलं नंबर एकचं खातं आहे. पंधरा वर्ष झाले भाऊ, तू पीटी घे, गावाचं पीटी देतात मिलिटरीला, पिस्तूल जमा कर, तू फाट्या गोळ्या झाची एका दिवशी, तू सीमेवर नको गावात नको, तू आता जाय गावात. महाराज खरं आहे ते. इथं बासष्टचं गुरुजी झालं, भीतपुशीत होतो बराच टाइम. पोर म्हणजे फळा इकडे ती आहे ठेवायचं महाराज वय. आणि खरं सांगू महाराज, तुम्ही नोकरीच्या वयाला कमी आत ठेवाल तेव्हा सगळ्यांना नोकऱ्या लागतील.
बंगला झालाय, गाडी झाली, पैसा तुझ्याकडे बॅलन्स झालाय, दुसऱ्याला करू दे ना. आता हे मी थोडी ताकद आहे, ठीक आहे, अजून दोन तीन वर्षानं मशीन थकलं, स्टॉप, दे ना फेटा ठेवून दुसऱ्याला करू दे ना. का तू चक्कर येऊस तोवर तूच करीतो. तू उता नाही पडला तरी रामकृष्ण आहे, उभा राय मग म्हणतो, उता नका सोडून द्यायचं. आणि एक वाक्य सांगा, कोणती गोष्ट त्या वेळेला शोभते तिची मजाच आहे.